नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. माघ महिना संपताच ऋतूंचा राजा असलेल्या वसंताचे आगमन होते. फाल्गुन पौर्णिमेला हुताशन पौर्णिमा म्हणतात. या दिवशी साजरा केला जाणारा उत्सव म्हणजे होलिका उत्सव. यालाच होळी असे म्हणतात. आज होळी पौर्णिमेच्या निमित्ताने पेटणाऱ्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये सर्व नकारात्मकतेचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि सकारात्मकतेचा प्रवेश हो. आपल्याला Maharashtra express टीव्ही न्यूजच्या टीमकडून होळी व धुलिवंदनच्या मंगलमय शुभेच्छा. मुंबई विभागातील साडेसहा हजार शिक्षकांना थकीत बिलांची रक्कम मिळणार. छप्पन कोटीची सप्लिमेंट बिले मंजुरीसाठी शिक्षण संचालकाकडे अनिल बोरनारे यांच्या पाठपुराव्याला मोठे यश. मुंबईतील शिक्षण निरीक्षक उत्तर, दक्षिण, पश्चिम विभाग तसेच ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यातील साडेसहा हजार शिक्षकांना
छप्पन्न कोटीहून अधिक प्रलंबित थकीत बिलांची रक्कम त्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार असून मुंबई मुख्याध्यापक संघटना उत्तर विभागाचे अध्यक्ष व भाजपा प्रदेश कार्यकारिणीचे निमंत्रित सदस्य अनिल बोरनारे यांच्या पाठपुराव्याला मोठे यश मिळाले आहे. ही बिले मंजुरीसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून शिक्षण संचालक कार्यालयाकडे पाठवण्यात आली आहे. शिक्षक शिक्षकेतरांची अनेक प्रकारची थकीत बिले तातडीने तपासून शिक्षण संचालकाकडे पाठवून मार्च पूर्वी बिलांना मंजुरी घेऊन शिक्षकांच्या खात्यात रक्कम जमा करा या मागणीसाठी मुंबई मुख्याध्यापक संघटनेचे उत्तर विभाग अध्यक्ष व भाजपचे प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य अनिल बोरनारे यांनी मुंबईतील उत्तर पश्चिम व दक्षिण शिक्षण निरीक्षक कार्यालयातील वेतन पथक अधीक्षक तसेच ठाणे पालघर रायगड वेतन अधीक्षक यांच्याकडे तगादा लावला होता. याबाबत बोरनारे यांनी मुंबई विभाग शिक्षण उपसंचालक संदीप संगवे यांची भेट घेऊन शिक्षकांच्या थकीत बिलांना मंजुरी द्यावी, थकीत बिलांची संख्या पाहता प्रसंगी जादा कर्मचारी उपलब्ध करून वेळेत कामे पूर्ण करून अनेक वर्षांपासून असलेली थकबाकी शिक्षकांना द्या असे निवेदन दिले होते. आज याबाबत शिक्षण उपसंचालकांनी ही सर्व बिले मंजुरीसाठी शिक्षण संचालक कार्यालयाकडे पाठवले असल्याचे लेखी पत्र अनिल बोरनारे यांनी सुपूर्द केले. वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणी, शिक्षक सेवक कालावधी, नियमित वेतनखंड, सेवा जोडणी यासह अन्य प्रकरणातील थकीत बिले महिनोमहिने तर काही प्रकरणात अनेक वर्षांपासून बिले प्रलंबित राहतात. शिक्षण विभागाकडून विनाकारण त्यात त्रुटी दाखवून त्यांची पूर्तता करा असे सांगून शाळेकडे बिले परत पाठवली जातात. यामध्ये शाळेतील कर्मचाऱ्यांना शिक्षण विभागाकडे वारंवार फेऱ्या माराव्या लागतात व मनस्ताप सहन करावा लागतो असे अनिल बोरनारे यांनी सांगितले.
राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतरांची जी सप्लिमेंटरी बिलं असतात, मग यामध्ये शिक्षकांचे वरिष्ठ वेतन श्रेणी असेल, निवड श्रेणी असेल, शिक्षण सेवक कालावधी संपल्यानंतर जे शिक्षण सेवकाला सेवा सातत्य मिळते म्हणजे तो कायम होतो, त्यानंतर सेवा जोडणी असेल, जर शिक्षकाच्या नोकरीमध्ये ब्रेक झालेला असेल यासह अन्य जी थकीत बिलं आहेत ही मार्च एंडिंगपर्यंत मंजूर करून घ्यावी लागतात. म्हणून यासाठी मी स्वतः मुंबईतील उत्तर, पश्चिम आणि दक्षिण विभाग तसेच ठाणे, रायगड आणि पालघर या साही जिल्ह्यांच्या वेतन अधीक्षकांना सातत्याने पाठपुरावा करून ही जी शिक्षकांची थकीत बिलं आहेत ही तातडीने शिक्षण उपसंचालकांकडे पाठवा. त्यांनी शिक्षण उपसंचालकांकडे पाठवली. शिक्षण उपसंचालक तपासून त्यानंतर ही सगळी प्रकरणं शिक्षण संचालक कार्यालयाकडे जातात आणि त्या ठिकाणी अंतिम मंजुरी ही या बिलांना दिली जाते. तर मुंबईतील ह्या साही जिल्ह्यांमध्ये म्हणजे उत्तर, पश्चिम आणि दक्षिण मुंबईचा विभाग, ठाणे, रायगड आणि पालघर यातील जवळपास साडेसहा हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जवळपास छप्पन्न कोटी रुपयांची थकीत बिलं आज शिक्षण उपसंचालक कार्यालयातून अंतिम मंजुरीसाठी शिक्षण संचालक कार्यालयाकडे गेलेली आहे. तातडीने ही सगळी रक्कम आता मार्च एंडिंगनंतर शिक्षकांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हा एक मोठा दिलासा शिक्षक आणि शिक्षकेतरांना मिळालेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.